जपानच्या एका शास्त्रज्ञानं दोन टेस्ट ट्यूब घेतल्या आणि त्यात पाणी भरले. पहिली टेस्ट ट्यूब जवळ घेऊन नकारात्मक शब्द ऐकवले आणि दुसऱ्या टेस्ट ट्यूबला सकारात्मक शब्द ऐकवले. त्यानंतर दोनही टेस्ट ट्यूब रात्रभर फ्रीजच्या फ्रीजरमध्ये ठेवल्या. सकाळी दोनही ट्यूब बाहेर काढल्या तर नकारात्मक विचार ऐकवलेल्या ट्यूबमधील पाण्याचे ओबडधोबड स्फटिक तयार झाले, तर सकारात्मक विचार ऐकवलेल्या ट्यूबमधील पाण्याचे नाजूक असे स्फटिक तयार झाले होते. आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, म्हणून सकारात्मक विचार ऐका, चांगल्यांच्या सानिध्यात राहा, आपण यशस्वी व्हाल, असे उद्गार संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलच्या संचालिका आणि संजीवनी महिला सक्षमीकरण मंचच्या संस्थापिका डॉक्टर मनाली अमित कोल्हे यांनी काढले. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे यांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्तानं संजीवनी युनिव्हर्सिटी आणि संजीवनी महिला सक्षमीकरण मंचच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील इयत्ता सातवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन संजीवनी सोलर बँक्वेट हॉलमध्ये करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर कोल्हे बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर मंचच्या अध्यक्षा प्राध्यापक अपूर्वा यावले, खजिनदार डॉक्टर सरिता पवार आणि सर्व सदस्या उपस्थित होत्या. संजीवनी परिवारानं आपले प्रेरणास्त्रोत नितीनदादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्तानं सर्जनशील उपक्रम राबवून विद्यार्थ्यांनी आपल्या कुंचल्यातून विचारांचे आणि कल्पनांचे सुंदर चित्ररूप साकारले. या उत्साहानं ग्रामीण विद्यार्थ्यांना त्यांची कला दाखवण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं. यात सुमारे पंधराशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रारंभी डॉक्टर पवार यांनी प्रास्ताविक भाषणात संजीवनी शैक्षणिक संकुलाची माहिती दिली. या स्पर्धेमधील चित्र काढण्यासाठी प्रदूषणविरहित जग, माझ्या स्वप्नातील शाळा, कल्पनारम्य प्राणी, भारत माझे स्वप्न, जी ट्वेंटी, माझा सुपर हिरो, ऐतिहासिक घटना आणि वन्यजीव संरक्षण असे विषय देण्यात आले होते. दोनही गटामध्ये प्रत्येकी प्रथम विजेत्यास रुपये तीन हजार मानचिन्ह आणि प्रमाणपत्र, द्वितीय विजेत्यास रुपये दोन हजार मानचिन्ह आणि प्रमाणपत्र, तृतीय विजेत्यास रुपये एक हजार मानचिन्ह आणि प्रमाणपत्र अशी बक्षिसं होती. तसंच रुपये पाचशेची दोन उत्तेजनार्थही बक्षिसं देण्यात आली. इयत्ता सातवी आणि आठवी स्वरूप बाळकृष्ण मांढरे प्रथम, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल, दर्शन महेश शिंदे द्वितीय, गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल, जयेश सूर्यवंशी तृतीय, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल, योग राजपूत उत्तेजनार्थ समता इंटरनॅशनल स्कूल, सबीना पावरा आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल. इयत्ता नववी ते बारावी गटामध्ये गिरिजा कृष्णा लोहकरे प्रथम, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल गुरुकुल, सिद्धांत कृष्णा रोहकले द्वितीय, आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल गुरुकुल, प्रणय विनायक गायकवाड तृतीय, समता इंटरनॅशनल स्कूल, श्रद्धा अशोक चौधरी उत्तेजनार्थ जीटीबी विद्यालय, तनुश्री राहुल उगले उत्तेजनार्थ शिवशंकर विद्यामंदिर आदींचा समावेश आहे. संजीवनीचे कला शिक्षक मतीन दारुवाला आणि बाबा सूर्यवंशी यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. दरम्यान संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी या आयोजनाविषयी अधिक सांगितलं.
संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स व संजीवनी युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष आदरणीय नितीनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्समध्ये भव्य कला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स हा पहिला ब्रँड आहे ज्यांनी ग्रामीण भागामध्ये संजीवनी युनिव्हर्सिटीची एका युनिव्हर्सिटीची स्थापना केलेली आहे.
इंडस्ट्री पावर्ड करिक्युलम देण्यासाठी कुठल्याही जगातल्या कंपन्यांमध्ये आत्ता सध्या काय गरज आहे, काय कलागुणांची गरज तिथं आहे, याचा विचार करून नितीनदादांच्या मार्गदर्शनाखाली अमितदादांनी युनिव्हर्सिटीची स्थापना केली. तर जेव्हा आपण हे सगळी यशाची शिखरे गाठत आहोत तेव्हा आमच्या नितीनदादांचं कायम म्हणणं असतं की आपल्या समाजाला पण काहीतरी बांधिलकी आहे, तर आपण काहीतरी समाजासाठी उपक्रम घेतले पाहिजे. त्या अनुषंगानेच आम्ही कला स्पर्धेचं आयोजन इथं आज केलं. मला सांगण्याचा अभिमान वाटतो, हजारपेक्षा जास्त मुलांनी इथं त्यांचा प्रतिसाद नोंदवला आहे. पंचवीसपेक्षा जास्त शाळा आहेत, ग्रामीण भागातल्या जास्त शाळा आहेत. तर या सगळ्या शाळांना, तिथल्या प्राचार्य, तिथले कला शिक्षक या सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने आमचे चेअरमॅन नितीनदादा कोल्हे साहेब यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. साईबाबाचरणी प्रार्थना करते की त्यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Sarita Pawar, Dean, School of Pharmaceutical Sciences, Sanjeevani University आणि member, Sanjeevani Women Empowerment Cell. Sanjeevani women empowerment सेलची स्थापना आदरणीय डॉक्टर मनालीताई कोल्हे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली झाली. आमचा संजीवनी वुमन एम्पॉवरमेंट सेल दोन हजार चौदापासून कार्यरत आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध सामाजिक उपयोगी उपक्रम जसे की हिमोग्लोबिन तपासणी, थॅलेसिमिया तपासणी, रक्तगट तपासणी, मुलां मुलींसाठी स्वसंरक्षणाचे धडे अशा विविध उपक्रमांचं आयोजन आमच्या स संजीवनी वुमन एम्पॉवरमेंट सेलतर्फे करण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून आज एक भव्य चित्रकला स्पर्धा स्पर्धेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि संजीवनी वुमन एम्पॉवरमेंट सेल हा कायमच महिलांच्या आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेकरता, सक्षमीकरणाकरता कायमच कार्यरत राहणार आहे. आणि आदरणीय कोल्हे साहेबांच्या विजननुसार या परिसरातील रुरल भागातील विकासासाठी याच या सेलचं मार्गदर्शन आणि कॉन्ट्रीब्युशन कायमच असणार आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर माधुरी जावळे, विभाग प्रमुख, Computer Engineering Department and Information Technology Department आणि त्यासोबतच मी संजीवनी वुमन एम्पॉवरमेंट सेलची मेंबरसुद्धा आहे. आज आदरणीय चेअरमन श्री नितीनदादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही चित्रकला, भव्य अशा चित्रकला स्पर्धेचे नियोजन केले आहे. मी संजीवनी वुमन एम्पॉवरमेंट सेलतर्फे दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि श्री साईच्या चरणी प्रार्थना करते की दादांना उदंड असं निरोगी आयुष्य लाभावं. धन्यवाद.
एक गुड मॉर्निंग. आज या आज या ठिकाणी ज्या ड्रॉइंगच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत त्या अतिशय छान वातावरणात होत आहेत. आदरणीय नितीन दादांचा आज वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातून त्यांनी जाण्या येण्याची सोय केली आणि जवळपास बाराशे विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. विद्यार्थ्यांच्या अंगी जे गुण असतात त्या गुणांना त्यांनी खूप महत्त्व दिलेलं आहे आणि संजीवनीचे त्यानिमित्ताने हार्दिक धन्यवाद.
संजीवनी इन्स्टिट्यूटमध्ये एक चित्रकला स्पर्धा आयोजित केली. अत्यंत सुंदर नियोजन केलेलं बघितलंय. कोपरगाव तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढे विद्यार्थी आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी की ज्यांना शहरात यायला मिळत नाही, अशी मुलं आज स्वतः इन्स्टिट्यूटने बस पाठवल्यात, बसमध्ये मुलं आणलीत आणि एन्जॉय करताय मुलं, छानपैकी चित्र काढताय. विषय त्यांच्या मानाने थोडे अवघड होते पण सुंदर की नवीन काळाप्रमाणे कशी विषय बदलले पाहिजेत त्याचंही नॉलेज मुलांना मिळालंय. इथला हा सगळा कॅम्पस, इथलं आयोजन, मुलं अक्षरशः म्हणजे भारावून गेलेत आणि सगळ्यांनाच ड्रॉइंग टीचरला एक गेट टुगेदर झालंय आणि सुंदरपैकी नियोजन केलंय. सगळ्यांचं मी आभारी आहे आणि असंच नियोजन दरवर्षी वेगवेगळ्या काहीतरी कार्यक्रमानिमित्त करावं आणि आमच्या मुलांना अशी वेगवेगळी संधी द्यावी हीच अपेक्षा मी या ग्रुपकडनं करतोय. धन्यवाद.
Bureau report, S N media, Kopargaon.